खरेदी केलेल्या मालमत्तेवर तक्रारदाराचं नाव लिहून तशी पावती देण्यासाठी पंधराशे रुपयांची लाच घेताना महापालिकेचा कर निरीक्षक प्रकाश मरेड्डी याला रंगेहात पकडण्यात आलं.
तक्रारदारानं खरेदी केलेल्या मालमत्तेवर त्याचं नाव लावून तशी कर पावती देण्यासाठी दोन हजार रुपये लाचेची मागणी करून तडजोडी अंती पंधराशे रुपये लाच स्वीकारताना शहर हद्दवाढ विभागातील महानगरपालिकेचा कर निरीक्षक प्रकाश स्वामी मरेड्डी वय चोपन्न याला अँटी करप्शन विभागाच्या पथकानं रंगेहात पकडलं. हा सापळा महापालिकेतील शहर हद्दवाढ कर संकलन विभागाच्या कार्यालयात लावण्यात आला होता. ही कामगिरी पोलीस उपाधीक्षक अरुण देवकर, पोलीस निरीक्षक जगदीश भोपळे, कविता मुसळे, सहाय्यक फौजदार नीलकंठ जाधवर, हवालदार चंद्रकांत पवार, पोलीस कॉन्स्टेबल निलेश शिरूर, सिद्धाराम देशमुख, श्याम सुरवसे यांनी बजावली. याबाबत अधिक माहिती लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपाधीक्षक अरुण देवकर यांनी IN SOLAPUR NEWSशी बोलताना दिली.
आज रोजी सोलापूर महानगरपालिका हद्दवाढ कर संकलन विभागामध्ये विभागातील कर निरीक्षक प्रकाश मरेड्डी यांना पंधराशे रुपये लाच घेताना आम्ही रंगेहात पकडलेला आहे. सदर घटनेमध्ये तक्रारदार यांनी नवीन मालमत्ता खरेदी केली होती. त्या मालमत्तेवर त्यांचे नाव लावून त्याप्रमाणे त्यांना कर पावती मिळण्यासाठी त्यांनी महानगरपालिकेला अर्ज केला होता. त्याबाबत ते त्यांनी हे कर निरीक्षक प्रकाश मरेड्डी यांनी त्यांच्याकडे दोन हजार रुपये लाचेची मागणी केली. त्याबाबत तक्रार आमच्याकडे दाखल झाल्यानंतर आम्ही तक्रार व्हेरीफाय केली असता व्हेरीफाय दरम्यान त्यांनी तडजोडांती पंधराशे रुपये लाच स्वीकारण्याचे मान्य केले. त्याप्रमाणे आम्ही महानगरपालिकेमध्ये आज रोजी सापळा लावला असता सापळा कारवाई दरम्यान प्रकाश स्वामी मरेड्डी कर निरीक्षक हद्दवाढ कर संकलन विभाग सोलापूर महानगरपालिका यांना पंधराशे रुपये लाच घेताना आम्ही रंगेहात पकडलेला आहे. त्यांच्या विरुद्ध सदर बाजार पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे.